जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 116वा पाहणार आहोत. बहुश्रापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वये श्री हरी जन्म सोशी, दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्लोक 116 ते 126 पर्यंतच्या श्लोकात समर्थ सांगतात की भगवंत आपल्या भक्ताची कधीच उपेक्षा करत नाहीत आणि म्हणूनच समर्थ म्हणत आहेत, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. देव आपल्या भक्ताचं रक्षण करण्याकरता सदैव तत्परच असतो. आपल्या भक्ताच्या रक्षणाकरता तो केव्हाही, कोठेही आणि कोणत्याही रूपामध्ये प्रगट होतो, कारण त्याला फक्त आपल्या भक्ताचं रक्षण करणं एवढा एकच उद्देश माहीत असतो. समर्थ या 10 श्लोकात काही पुराणांमधील उदाहरणं आपल्याला देऊन ही गोष्ट समजावून सांगत आहे. ज्या श्लोकामध्ये समर्थांनी राजा अंबरीश आणि उपमन्यू या दोन भक्तांचं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. राजा अंबरीशाचा जन्म सूर्यवंशात झाला. तो अत्यंत पराक्रमी, धार्मिक आणि विष्णुभक्त होता. त्याने एक वर्षभर साधन द्वादशीचं व्रत केलं. साधन द्वादशी म्हणजे दशमीला रात्री अन्नग्रहण करायचं नाही, एकादशीला पूर्ण उपवास आणि भगवत भजन करायचं आणि द्वादशीला सूर्योदयापूर्वी देवाला नैवेद्य दाखवून ब्राह्मण भोजन घालायचं आणि मग अन्नग्रहण करून उपवास सोडायचा. याला साधन द्वादशी व्रत असे म्हणतात. अंबरीशाने वर्षभर केलेल्या या व्रताची सांगता ज्या दिवशी होती त्या दिवशी त्याच्याकडे दुर्वासा ऋषी आले. अंबरीशाला खूप आनंद झाला की माझ्या व्रताची सांगता आहे आणि दुर्वास ऋषी माझ्याकडे आले. त्यांनी त्यांना भोजन करण्याची विनंती केली. तेव्हा दुर्वासा म्हणाले, मी नदीवर जाऊन स्नान करून येतो, असे म्हणून ते नदीवर स्नानाला गेले. इकडे अंबरीश राजाने आपली पूजा अर्चा आटपून नैवेद्य दाखविला व तो दुर्वासा ऋषींची वाट पाहू लागला.
कारण सूर्योदय होण्यापूर्वी उपवास सोडायचा हाच होता, पण वेळ झाली तरी दुर्वास ऋषी येण्याचे काही चिन्ह दिसेना. तेव्हा आता काय करावे? उपवास सोडला तर अतिथी जेवल्याशिवाय जेवता येत नाही आणि न जेवावे तर व्रताचा भंग होईल. काय करावे? अंबरीश द्विधा मनस्थितीमध्ये पडला. तेव्हा त्याने ब्राह्मणाच्या संमतीने विष्णूच्या पायाचे तीर्थ प्राशन करून आपला उपवास सोडला. त्यामुळे व्रतभंगही झाला नाही. तेवढ्यात दुर्वासा ऋषी आले. त्यांना समजले की अंबरीशाने तीर्थप्राशन करून आपला उपवास सोडला. त्यांचा राग अनावर झाला. ते अत्यंत कोपिष्ट होते. त्यांनी त्या अंबरीशाला शाप दिला की इथून पुढे तुला 10 जन्म घ्यावे लागतील. त्यामध्ये काही मानवाचे असतील आणि काही पशुचे. ते ऐकून राजाला दुःख झाले. तसे पाहिले असता त्याचा यामध्ये काहीही दोष नव्हता, तरीही त्याला हा श्राप मिळाला. त्यामुळे तो अतिशय दुःखी झाला आणि त्यावेळेला भगवंतानी त्याची लाज राखली. भगवंताने पाहिले की खरंच यामध्ये अंबरीशाची कुठलीही चूक नाही, पण तरीही ऋषीने शाप दिला आणि ऋषीने दिलेला शाप हा तर भोगावाच लागतो, त्यातून सुटकाच नाही. मग विष्णूने राजाला दिलेला शाप स्वतःवर घेतला आणि आपल्या भक्ताचं रक्षण केलं. आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी भगवंताने गर्भवासाचं दुःखसुद्धा सोसलं. त्यामुळे विष्णूला 10 अवतार पण घ्यावे लागले. मग म्हणजे काय, तर आपल्या भक्ताच्या रक्षणाकरता भगवंत त्याची संकटेही आपल्यावर ओढून घेतो आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तो आपल्या भक्ताचं रक्षण करतोच करतो. हा विश्वास आपण ठेवला पाहिजे, हे समर्थांना इथे सांगायचे आहे. दुसरं उदाहरण आहे उपमन्यूचं. उपमन्यू हा व्याघ्रपाद ऋषीचा मुलगा. त्याच्या घरी अत्यंत गरिबी होती. एकदा उपमन्यू लहान असताना एका यज्ञामध्ये गेला. तिथे त्याला गाईचे धारोष्ण दूध प्यायला मिळाले. ते गोड दूध त्याला फार आवडले. आजपर्यंत त्याने असे दूध पिलेच नव्हते. घरी आल्यावर उपमन्यूने आईजवळ दुधाचा हट्ट केला. आईने रोजच्याप्रमाणे पाण्यामध्ये पीठ कालवले आणि ते त्याला प्यायला दिले. पण आज उपमन्यू ते दूध प्यायला तयार नव्हता, कारण तो आईला म्हणाला, या दुधाची चव तशी नाही जशी मी ऋषीच्या आश्रमामध्ये पिली होती, त्यामुळे मला तसंच दूध पाहिजे असा तो हट्ट धरून बसला. त्यावेळी त्याच्या आईने त्याला अनेक प्रकारे समजावून सांगितले की आपण गरीब आहोत, आपल्याकडे रोजच्या रोज गाईचं दूध कुठून मिळणार. तरीही उपमन्यू आपला हट्ट सोडायला तयारच होईना. तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली, तुला जर दूध पाहिजे असेल ना तर जा भगवंताला प्रसन्न करून घे आणि त्यालाच दूध माग. उपमन्यू लगेच उठला. त्याने आईला नमस्कार केला आणि जंगलात गेला. तिथे त्याने भगवान शंकराची उपासना केली. अतिशय खडतर अशी तपश्चर्या त्याने केली. तेव्हा शंकर त्याला प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुला काय पाहिजे असेल ते माग, मी तुला प्रसन्न झालो आहे. उपमन्यू म्हणाला, मला गाईचे गोड दूध पाहिजे आहे. त्याचा तो बालसुलभ हट्ट पाहून शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला जेवढे मागितले त्याच्या कितीतरी पट दूध दिले. म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी त्याला क्षीरसमुद्रच दिला, दुधाचा समुद्रच त्याला बहाल केला. म्हणजे आपल्या भक्ताच्या करता, हट्ट पुरवण्याकरता भगवंत काय करू शकतो हे या उदाहरणावरून आपल्याला दिसते. मागितलं थोडं तर कितीतरी पटीने भगवंत आपल्या भक्ताला देत असतो, हे समर्थांना या उदाहरणावरून आपल्याला समजून सांगायचे आहे. तर म्हणूनच समर्थ म्हणतात की बहुश्रापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वय श्रीहरी जन्म सोशी, दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.